नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री फ्री शिलाई मशीन योजना 2025 बद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेमुळे महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. केंद्र सरकारने 17 सप्टेंबर 2023 रोजी सुरू केलेल्या या योजनेचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आहे. चला, या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. Free silai machine yojana 2025 अंतर्गत श्रमिक वर्गातील महिलांना मोफत शिलाई मशीन दिली जात आहे. याशिवाय महिलांना 15,000 आर्थिक मदत, 10 दिवसांचे प्रशिक्षण आणि प्रमाणपत्रही दिले जाईल. या योजनेमुळे महिलांना रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होत आहेत. आता जाणून घेऊया या योजनेचे उद्दिष्ट आणि फायदे. 1. महिलांना 10 दिवसांचे शिलाई प्रशिक्षण दिले जाईल. 2. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र दिले जाईल. 3. महिलांच्या बँक खात्यात 15,000 जमा केले जातील, ज्याद्वारे त्या शिलाई मशीन खरेदी करू शकतील. 4. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिक स्वावलंबन प्रदान करणे आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलांनी काही पात्रता अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. अर्जदार महिला भारताची स्थायी रहिवासी असावी. 2. वय 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान असावे. 3. वार्षिक उत्पन्न 2 लाखपेक्षा जास्त नसावे. 4. बँक खाते आणि आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रांची यादी जाणून घेऊया. ओळखपत्र, जसे की आधार कार्ड किंवा रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, BPL card आणि बँक पासबुक असणे गरजेचे आहे. फ्री सिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अतिशय सोपी आहे. ती आता आपण थोडक्यात जाणून घेऊया स्टेप बाय स्टेप. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. ती मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या लिंकवर जाऊन ओपन करा ती वेबसाईट आणि मी तुम्हाला आता स्क्रीनवर पण दाखवून देतो की ती वेबसाईट कोणती आहे. फ्री शिलाई मशीन योजना या लिंकवर क्लिक करा. 3. अर्जात आवश्यक माहिती भरा व पडताळणीसाठी OTP टाका. 4. आवश्यक कागदपत्रे आणि फोटो अपलोड करा. 5. अर्ज सबमिट करा आणि त्याचा प्रिंटआउट घ्या. तर मित्रांनो, प्रधानमंत्री फ्री शिलाई मशीन योजना महिलांसाठी रोजगाराचा नवा मार्ग खुला करत आहे. जर तुम्हाला ही योजना उपयुक्त वाटत असेल तर आजच अर्ज करा आणि अधिकृत वेबसाईटला भेट द्या. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.